तर नमस्कार भावांनो, रोज सारखे आपले कामं करून आपण निघालो आता वैद्यनाथ मंदिरला. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं परळीमधील आमचं वैद्यनाथ मंदिर. तर चला जाऊया. तर भावांनो, आपण आता मंदिर परिसरात आलेलो आहोत. मंदिराची असलेली ही सुंदर अशी स्वागत कमान, मंदिराचं हे प्रवेशद्वार. इथून आता आपण व्ही आय पी पार्किंगला आपली गाडी लावून जाऊया दर्शनला.
नमो विघ्नहर्ता नमो शांता.
तर मंदिरमध्ये आल्यानंतर देवाला आपण हार, फूल, बेल वगैरे घेऊन मध्ये निघालो. मंदिरमध्ये आलं की एकदम कसं मनाला असं प्रसन्न फील होतं.
नमो शांताकारं नमो निर्विकारं. ये धरती, ये अंबर, ये दरिया समंदर, ये दिलकश नजारे सभी हैं तुम्हारे. नमो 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 नमो.